तर आपण पाहतोय मालेगावात दोन हजार अठरा मध्ये बॉम्बस्फोट झालेला होता आणि एकंदरीत आपण जर बघितलं तर आज तब्बल सतरा वर्षांनंतर या प्रकरणाचा निकाल लागतोय.
काय एकंदरीत वाटतंय, काय निकाल आहे?
एकंदरीत निर्णय आज आहे. We all R waiting. थोड्या वेळातच निर्णय येईल. निर्णय आल्यानंतर आपल्याला पण समजेल, सगळ्यांना समजेल.
पण काय वाटतंय, एन I एचा तपास, ए टी एसचा सुरुवातीचा तपास, कुठेतरी या संपूर्ण सतरा वर्ष यामध्ये गेले, कुठेतरी प्रज्ञा सिंह असेल किंवा इतर आरोपी त्यांचे कुठेतरी यामध्ये नुकसान झालं आहे, तुमचा काय आरोप आहे?
हे सतरा वर्ष हा मोठा पिरियड आहे आणि ह्या मोठ्या पिरियडमध्ये जे काही अ, घडामोडी झालेल्या आहेत त्याचा आज निकालाचा दिवस आहे. सत्य असत्य हे समोर येईल लोकांच्या. सतरा वर्षात काय घडलं, ह्या केसा केसचा नेमकं how it happen हे सगळं कोर्टासमोर निर्णयाच्या माध्यमातून आपल्यासमोर येणार आहे. तर आपण सगळेजण वेट करूया अँड we will see कोर्टासमोर.
तुम्हाला किती विश्वास आहे तुमच्या बाजूने निर्णय?
आमच्या बाजूने वी आर फुल्ली कॉन्फिडंट.
या ठिकाणी आपण पाहिलं तर निर्णय आमच्या बाजूने लागेल असा विश्वास या ठिकाणी त्यांचे वकील हे प्रज्ञा सिंह यांचे वकील आहेत, जे मागील सतरा वर्षांपासून प्रज्ञा सिंह यांची बाजू कोर्टात मांडत आहेत. प्रशांत मगू हे हे वकील आणि त्यांनी या ठिकाणी विश्वास व्यक्त केला की निकाल हा आमच्या बाजूने.
आणि तीनशे तेवीस साक्षीदार झालेले आहेत. त्याच्यातले चाळीस अभियोग पक्षांनी म्हणजे प्रॉसिक्युशननी होस्टाईल डिक्लेअर केलेले आहेत. आमच्या मते ते होस्टाईल नाही आहेत. त्यांनी जे खरं आहे ते शपथेवर सांगितलेलं आहे. जवळजवळ चाळीस विटनेसेस हे त्यांनी महत्त्वाचे तपासलेच नाही आहेत. तीस विटनेसेस जवळजवळ मयत झालेले आहेत. साक्षीदारांनी समोर येऊन सांगितलं की इंजुरी सर्टिफिकेट्स शंभर टक्के खोटे बनवले गेले. बऱ्याच गोष्टी आहेत, बऱ्याच त्रुटी आहेत. त्याच्यामुळे आज सतरा वर्षानंतर तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. अथक परिश्रमांनंतर आज कुठेतरी ह्या सगळ्या विषयाला एक पूर्णविराम मिळेल आणि आज न्यायाची आम्हाला अपेक्षा आहे. सर्व जे आरोपी आहेत त्यांना निर्दोष मुक्तता मिळावी आणि न्याय व्हावा इतकीच अपेक्षा आहे माननीय न्यायालयाकडनं.
पण ज्या पद्धतीनं साहेब, पण ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं आरोप प्रत्यारोप केले गेले होते, ज्या पद्धतीनं आरोप प्रत्यारोप केले गेले होते, आपण म्हणता की बरेचसे त्रुटी त्रुटी आहेत निकालामध्ये असेल, साक्षीदारांमध्ये असेल, हे सगळं होत असताना मग या प्रकरणी आधी एक निकाल झाला होता आणि हा दुसरा निकाल आहे.
म्हणजे पहिले मराठी होत ते.
मग ते
आधी कोणता निकाल झाला होता?
याच्यामध्ये आधी आरो आरोपी पकडले होते.
तुम्ही दोन हजार सहाचं म्हणताय. दोन हजार आठच्या मालेगावचा आज जो निकाल आहे त्याच्यामध्ये आपण कदाचित जो निकाल रेफर करताय तो मकोका ड्रॉप करण्याचा जो निर्णय झाला होता तो होता. पण ते आता जगजाहीर आहे की त्यावेळेस एटीएस वाल्यांनी हा गुन्हा दाखल झाल्यानंतर राकेश धावडेला जालना, परभणी आणि जळगाव या तीन ठिकाणी जे बॉम्बब्लास्ट तथाकथित झालेले होते त्याच्यामध्ये चोवीस तासाच्या आत त्याचं नाव त्याच्यात खोट्या पद्धतीने ऍड केलं गेलं. एटीएसच्या इकडच्या अधिकाऱ्यांनी एटीएसच्या तिकडच्या अधिकाऱ्यांना सांगितलं ह्याचं नाव त्याच्यात घे आणि चोवीस तासात चार्जशीट दाखल कर.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.